नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. Begumpura police ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांच्या विरोधात बौद्ध समाज बांधवांकडून मानवत तहसीलदारांना निवेदन. बौद्ध लेणीचे अतिक्रमण हटवा अशी नोटीस बौद्ध विहाराला देणाऱ्या बेगमपुरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मंगेश जगताप यांना तात्काळ पदावरून हटवून कायदेशीर कार्यवाही करण्याची मागणी निवेदन देऊन करण्यात आली आहे. मानवत तहसीलदार यांना दिनांक 30 सप्टेंबर रोजी बौद्ध समाज बांधवांकडून निवेदन देण्यात आले आहे. 70 वर्षापासून बौद्ध लेणीच्या पायथ्याशी असलेले बुद्ध विहार अतिक्रमण आहे, ते काढण्याची नोटीस विपश्यना बुद्ध विहार येथे लावण्यात आली होती. यामुळे बौद्ध समाज बांधवांच्या भावना दुखावल्या आहेत. पोलीस निरीक्षक मंगेश जगताप यांना पदावरून हटवून त्यांच्यावर कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी बौद्ध समाज बांधवांकडून करण्यात आली आहे. याबाबतचे निवेदन मानवत तहसीलदार यांना देण्यात आले. या निवेदनावर दीपक ठेंगे, रवी पंडित, छगन भदरगे, प्रेम रणखांबे, उत्तम गायकवाड, नागसेन भदरगे, मुकेश खराटे, आशिष धबडगे, आनंद वाघमारे, शरद कांबळे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. रयत संवादसाठी मुस्तकीम बेलदार, मानवत, परभणी.